सो सगळ्यांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढी छान डिश आणलेली आहे, वाव, ऐकून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल, कारण की आत्ताच्या सध्याच्या सीझनमध्ये आपला जो कोथिंबीर असतो एवढा स्वस्त झालेला आहे आणि कोथिंबीरपासूनच एक डिश मी आणलेली आहे तुमच्यासाठी. सो डिशचं नाव आहे kothimbir vadi. सो तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, कारण की डिशचं नाव ऐकताच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते. तर आज आपण बनवणार आहे kothimbir vadi. अँड सो आपला व्हिडिओ आपण न टाईम वेस्ट करता चालू करूया. सो बनवूया आपली kothimbir vadi.
सो आपण इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, त्याच्यामध्ये घेतली मिरची आणि लसणची पेस्ट आणि त्याच्यासोबत घेतलं आपण बेसन आणि क्रंची होण्यासाठी आपण घेतले तांदूळ पीठ. सो आपण आता हे सगळं मिक्स करू घ्या. तर बेसन टाकले मी, नंतर तांदळाचं पीठ पण टाकले. त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी पेस्ट बनवली आहे मिरची आणि लसणाची ती पण टाकायची आहे. ती पेस्ट आपण टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची, नंतर थोडी मिरची पावडर टाकायची आहे अँड नंतर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडेसे याच्यामध्ये आपल्याला जिरे पण टाकायचे आहेत. सो आपण जिरे पण टाकून घेतलेत आणि याच्यानंतर आपल्याला मस्तपैकी याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छान डो बनवायचा आहे. सो इथे आपण आपला डो जो होतो एकदम रेडी झालेला. आता आपल्याला दोन पार्टमध्ये याला वेगवेगळे करून घ्यायचं आहे. आता मी याला ना दोन पार्टमध्ये वेगवेगळे करून घ्यायचं आहे आणि याला मस्तपैकी गोल गोल असं रोल रोलरसारखं आपण याला बनवून घेणार आहे. तुम्हाला दिसत असेल मी जसं बनवते तसं तुम्हाला सुद्धा बनवायचं आहे आणि दोन्ही जे आपण वेगवेगळे पार्ट केलेले दोन्ही याचा आपल्याला असा सेम रोल बनवायचा आहे. तर ऑलमोस्ट एक माझा बनवून झालेलाच आहे. आता मी दुसरा लगेच बनवून घेते फटाफट. आता आपला दुसरा पण आपण बनवून घेऊया. इथे फटाफट लगेच बनवून घ्यायचा आहे. सो आपल्या इथं ऑलमोस्ट दुसरा पण बनवून झालेला आहे आणि आपले दोन्ही पण रोलर एकदम मस्तपैकी रेडी झालेले आहेत. एकदम मस्त आता रेडी झालेत आपले दोन्ही पण, दिसत असेल तुम्हाला.
सो आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आपले दोन्ही पण रोलर बनवून झालेले आहेत. तर आपल्याला इथे याला ना फॉईल पेपरना रॅप करून घ्यायचं आहे. सो आपण काय करणार आहे, हे फॉईल पेपर घेतलं आणि या फॉईल पेपरने याला मस्तपैकी रॅप करून घेणार आहेत. सो मी आता एक करून दाखवते तुम्हाला आणि दुसरं पण फटाफट मी करून घेते.
सो मी इथं ठेवलं गॅ गॅस लावला आहे आणि गॅसवर ठेवली क कढई आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं, कारण की माझ्याकडे स्टीम नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत एक स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यावर मी हे जे रॅप केलेले फॉईल पेपरमध्ये हे दोन्ही पण असे म ठेवून देते आहे, जेणेकरून ते वाफेवर होणार आहेत. तर सो मी असे दोन्ही पण ठेवलेले आहेत. आणि आता आपल्याला याला ना झाकून ठेवायचे ॲटलिस्ट टेन मिनिट्स, दहा मिनटापर्यंत आपल्याला याला मस्तपैकी झाकून ठेवायचे, जेणेकरून ते मस्तपैकी होईल. सो आपण बघूया याला ओपन करून की झाले की नाही. तर आता मी बघतीये की एकदम शिजले की नाही. तर सो ऑलमोस्ट आपले हे झालेले आहेत. तर आपण याला मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता फटाफट मी एक प्लेट घेतली आणि खूप गरम होते तरी सो इझिली मस्त झालेले, एकदम मस्त शिजून निघालेत. सो बघा, आणि आता आपण या याचा फॉईल पेपर हे हा काढून घेऊया. आता आपल्याला इथे ना याच्या मस्तपैकी बारीक बारीक छोट्या छोट्या फोडी पाडायच्या आहे. तर मी एक मस्त आणीदार सुरी घेतली आहे आणि बघा मी जशा प्रकारे कट करते ना छोट्या छोट्या वड्या, तशाच तुम्हाला सुद्धा करायच्या आहेत. सो मी फटाफट एक एक करून सगळ्या वड्या पाडत आहे. सो बघा इझिली, फक्त थोडं गरम असल्यामुळे तर थोडेसे हात भाजत होते, पण it's okay. So आता मी फटाफट सगळे एकदम मस्त बारीक बारीक वड्या पाडून घेते आहे. आता आपल्याला इथं मस्तपैकी फ्राय करायचे आहेत. तर सो मी कढईमध्ये ठेवले तेल आणि तेल आपलं खूप तापलं होतं. तर आता आपल्याला याच्यामध्ये आपण बनवलेली kothimbir vadi टाकायची. सो मी टेस्ट बघत आहे की तेल तापलं की नाही. तर सो तेल तर तापलेलं होतं. तर मी काय केलं, फटाफट आपल्या असं एवढ्या काही कोथिंबीर वड्या होत्या त्या सगळ्या टाकून दिल्या.